मंडळी नमस्कार. रत्नागिरीतील सर्वात सुंदर सुंदर असणाऱ्या आरेवारे या बीचला कोकणातील कॅलिफोर्निया म्हणून ओळखले जाते. आरेवारे हा समुद्रकिनारा रत्नागिरीपासून 15 किलोमीटर अंतरावर तर गणपतीपुळे येथून केवळ 8 किलोमीटर अंतरावर आहे. रत्नागिरीहून गणपतीपुळे या मार्गाने जाताना आपणास बघावयास मिळतो तो निसर्गाचा चित्तवेधक निसर्गाविष्कार. आरे आणि वारे हे दोन वेगवेगळे समुद्रकिनारे एकास एक लागून आहेत. हा समुद्रकिनारा सुमारे 6 किलोमीटर लांब पसरलेला आहे. नजरेत न मावणारा समुद्र, पांढरी शुभ्र वाळू, सभोवताली असणारी नारळाची व सुरूची बने अशा अस्सल कोकणातील निसर्गाचे दर्शन येथे आपणास बघायला मिळते. हिरवा डोंगर घाट, नागमोडी वळणे घेत जाणारा रस्ता व रस्त्याच्या कडेला अथांग निळा फेसाळणारा समुद्र किनारा, डोळ्यात न मावणारी निळाई, नितांत सुंदर असे हे सौंदर्य पाहून वारे असे शब्द आपल्या तोंडून बाहेर पडतात. या मार्गाने जाताना आपण परदेशात आलो की काय असा भास होतो. आरेवारे हा समुद्रकिनारा आपल्या मनास एक भुरळ घालतो. विस्तीर्ण पसरलेला हा समुद्र सागर, सभोवताली असणारे हिरवागार डोंगर, फेसाळणाऱ्या लाटा हे अगदी नयनरम्य आहे. सभोवतालचा हा हिरवा डोंगर, अतिशय सुंदर असा हा नजारा, फेसाळणाऱ्या लाटा आणि येथील हे दृश्य पाहून कवी कुसुमाग्रजांच्या आवडतो मज अफाट सागर अथांग पाणी निळे, निळ्या जांभळ्या जळात केशर सायंकाळी मिळे, फेस फुलांचे सफेद सिंपित वाटेवरती सडे, हजार लाटा नाचत येती गात किनाऱ्याकडे या ओळी आठवतात. या ठिकाणास आपण आवर्जून अवश्य भेट द्या. धन्यवाद.